शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवडीतून मोठा नफा कमवायचा आहे का? बाजारात भारी मागणी असलेली एक भन्नाट जात आहे NDAM 1320. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही जात एवढी खास का आहे? चला मुद्द्याचं सांगते. केवळ 65 ते 70 दिवसात उत्पादन देणारी जात, म्हणजे कमी वेळात भरघोस पीक. प्रत्येक टोमॅटो 90 ते 100 ग्रॅम वजनाचा, गडद लालसर रंगाचा आणि पूर्ण गोलसर. त्यामुळे बाजारात हमखास टोमॅटो विकला जातो. रोग प्रतिकारक शक्ती जबरदस्त, बुरशी, व्हायरस आणि बॅक्टेरियल रोगांना तोंड देणारी ही टोमॅटोची जात आहे. दीर्घकाळ ताजे राहणारे टोमॅटो असल्यानं वाहतूक सोपी आणि लांबच्या बाजारपेठेत विक्रीचा फायदा होतो. देश विदेशात निर्यातीसाठी याची हाय डिमांड आहे. आपलं हवामान आणि माती NDAM 1320 साठी अगदी योग्य आहे. अगदी उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा कोणत्याही ऋतूत याची लागवड करता येते. तर मग तुम्ही इंडमची लागवड करताय ना? अधिक माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करा.